बाई कुठे दिसना बाई हे. नाही तर ना एवढ्यांची भरपाई करून नाही तर मार नाही यांनी पडी करावा शांताबाईवर. शांताबाई एवढी फेमस आहे, झाली पडी सायसा गावात थुतू होईल. आता मी काय करते, घरात जाते आणि लपून बसते बरोबर. आले गोवा मस्त फिरून शांताबाई शांताबाई शांताबाई. इकडून तिकडं मारी ती चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा शांताबाई गोवा शांत.
शांते, पैसे काढ मायावले, चल.
काय बाबूराव? कोणचे?
हा, त्या दिवशी तिथे घेतलेले.
अरे ते कस हा अरे ते बहिणीचं दुखत होतं ना, ते अचानक वाडीला गेलते मी.
आम्ही काम म्हणून आलतो ना तेव्हा पैसे घेतलेले तो दे इकडे, चल. हा आता इथं डान्स करती हो. हा, इकडून तिकडं तिकडून इकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा म्हणती हो. हा, आणि वरून म्हणती मी फिरून आले आता, पैसे दे चल.
तू ऐकलं होय?
काढ पैसे. हा,
अरे मी माझ्या बहिणीकडे गेलते बाबा, टेन्शन मध्ये आहे बाबूराव.
तुला पैसे देता येत का नाही तर फटका टाके ना तुझ्यावर मी बार. दे पैसे मायावले.
आता नाही माझ्याकडे पैसे.
होय रे, त्या दिवशी माझ्याकडून लाडागुडी लावून पैसे घेतले हा, म्हणे सरपंचाचा बड्डे आहे हो.
हा
हा, पाचशे रुपये घेऊन आली इकडं हो.
हा ते
मी तिथं काम करत नव्हतो का तिथं तांबटे उपटीत होतो तवा.
होता ना बर्थडे मग.
हा, तुला काही लाज लज्जा काय आहे का नाही रे?
हा टमाटे उपटत होते.
हा, लालीन बिलीन लावून कुशल हिंडत तिथं आमचे पैसे घेऊ घेऊ. हा, आणि म्हणले कार्यक्रम आहे, असं ते काय रात कशाला इतकी दिवस?
अरे कार्यक्रम होता, बर्थडे होता, सरपंच नसते जागेवर.
हा बाय, मी सगळ्याला सांगा ना, सगळ्या सगळ्याला जेवढ्या कोण पैसे घेतले का तुला तेवढ्याला सांगा ना मला पैसे दे, पैसे दे.
नको बा बाबड्या नको सांगू ना, ऐक ना तुला सगळं दिन ना मी.
हा, सगळं देशील?
जाऊ ना हा हॉटेलमध्ये जाऊ, पिक्चर पाहू मस्त.
हा,
हा पण कोणाला सांगू नको मी आले म्हणून बरं का, नाही तर माझ्यावर व्हायची पडी. मी लावते चुना लोकाला आणि तू लावशील मला.
खरं का?
हा कोणाला सांगू नको. हे हे जी रोमॅन्टिक आहे ना आपल्या दोघातच ठेव.
निश्चित. अरे अरे वा, आयो आयो,
कोणाला सांगू नको बरं का.
इकडून तिकडं तिकडून इकडं मारुती चक्रा चक्रा नखरा नखरा चक्रा चक्रा नखरा. शांताबाय शांताबाय, हा शांताबाय.
शांताबाई. अरे ऐक ना, त्या दिवशी ना माझा प्लॅन होता, तुला आणि मला गोव्याला जायचं होतं.
हा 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 हा, इथं सगळं गेलो असतो मग मजा आली असती रो भारी मग काय की नाही तू
हा तुला मला जायचं होतं गोव्याला. हा तुला मला जायचं होतं गोव्याला माहितीये का?
हा
पण मी म्हणलं नको नाही का, परत सगळीकडे व्हायरल होईन आपल्या दोघांचं की बाबूराव दिसना, सरपंच म्हणते, ठेकेदार म्हणते, सगळे लोक म्हणते बाबूराव दिसना कुठे गेला कुठे गेला.
हा
मग मी गेल्यावर म्हणलं रे आपल्या दोघांचं पहिलंच डपडं वाजलेलं आहे आणि सगळीकडे नको व्हायला की बाबूराव शांताबाई गेले तिकडं गोव्याला.
मग असं ना?
हा आता तू ना खुश राह.
अरे वा, हा मी खुशच आहे आता, तू म्हणल्यावर मला काय टेन्शन नाही आता.
हा आणि कोणाला सांगू नको बरं का मी आले म्हणून.
नाही, बर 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 बर, चाल मग चाल.
हा तुला तर माहितीच आहे ना चुना लावते. चल आता घरच्या आम्ही करते चल.
काय आणलं खायला शांताबाई गोव्याहून?
अरे तुला ध्यान झालं मला, अशी बियर फियर मारली ना मी गोव्याला.
हा हा, बियर आयला लयच आयुष केली रे मग तो.
हा एन्जॉय केला.
हा
हा आणि ऐक ना, हे बघ ना हे पसारा तसाच.
हा, त्या दिवशी का?
अरे पैसे घेतले सांगून उकळवले शांताबाईनी आणि सगळ्यांना टोप्या घातल्या, चुना लावला इथून तिथून.
अरे वा,
हा आता हे लपड कोणाला सांगू नको बरं का. चल तुला आहे ना मी ना देते आता खायला.
नाही नाही नाही, हा दे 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 दे.
हे बघ तुला काय खायचं माझ्या हाताने खाईना.
आयो,
हा प्रेम
हम्म.
आज धर ना, खाई ना.
माय आठवत तुझी आठव. नो काटू.
नको काय, म्हणजे किती जीव लावते तुला. अजून काय?
नाही आता तू जेवण लावशील आता हो.
अरे तू कपडे घ्यायचे होते माझ्या ध्यानातच नाही राहिले. पुढच्या वेळेस ना अशीच जाते ट्रिपला.
हा हा
हा, सगळ्यांना चुना लावते, टोपी घालते सगळ्यांना इथून तिथून परत.
एकटी का दोघं जण आपण?
दोघं तिसरा नको आहे मला.
हा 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 हा.
माझ्या मनात आहे तू इथं इथं.
अरे वा.
हा काय केली चल.
हा केळं खातो गाड्या.
मग मा जीव तुझ्या तू जीव त्या बायकोत.
दे ना इकडं.
येडाची बाबा तू धर.
नाही ना तो आताच ये.
मग ताजा तवाना करते तुला मी चांगलं.
हम्म. तो आता तवाडा.
मग तुला माझ्या ध्यान येतं का नाही रात्री? का बायकोच येतं?
हा नाही तो येत येतोय मला आता.
मी दिसत असून झोपले तर शांत व्हायच का?
हम्म.
ए मार खाशी ना एका दिवशी बायकोचा शांत शांत गेल्यावर.
काय काय? नाही नाही शांती शांती नाही करतो.
हा काय गं बरं झालं याला लाडीगुडी लावली.
हा हा हा.
आता पाचशे रुपये म्हणजे कसं आहे, नाही मागायचं, यालाच प्रेम दाखवते बाबराव.
काय म्हणले?
का काय नाही म्हणलं.
हम्म.
अजून काय घालू तुला?
नाही आता काय तू घालू नको आता, बाय झालं.
चहा चहा बी.
चहा कर ना मग.
हा नाही आपलं सिक्रेट कोणाला सांगायचं.
हा.
बायकोला काही सांगत नको जाऊ.
मग बायकोला डेंजर बर का.
घेईन साडी काढून मग येड्या काही मुंगळीवाला.
तू ना बाया पैसे काही बाया जर असलं तर मग तिकडे येत नको जाऊ बर का.
अरे आपलं लांबून कॉन्टॅक्ट याच्यावर
हा हा फोनावर का?
होणार कॉन्टॅक्ट आपलं.
मी ना तो फोनात आहे का नाव आहे ना पोराच्या नावाने एखादं शेव करतो हो.
पोराच्या कर नाही तर पूरच्या कर, नाही तर यश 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 कर, नाही तर यश यश शांताबाई.
येस शांता.
हा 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 म्हणजे कसं आहे ना, ते येडीला काही कळायचं नाही.
नको तसं नको, एखाद्या पोराचं नाव टाकतो संतोष संतोष असं काहीतरी हो. हा नाही नाही तशी तुला चॅप्टर आहेस रे.
हा मी चॅप्टर आहे मग, तुला माहित नाही का?
हा एकच नंबर चॅप्टर आहेस तू. हा
पण तू खरं सांग, तुला तुझी बायको आवडते की मी आवडते?
मला तर तूच आवडतेस.
हा का?
हा करू ना
लग्न पण कर बरं का, नाही तर लग्न नाही करायचं भो नाव ठेवते लोक. हे चालायचं असंच प्रेम चालून द्यायचं दोघांचं वरची वर.
मग. हा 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 कोणाला माहिती होऊ द्यायचं नाही, काही नाही काही नाही.
हा काहीच नाही.
या काय ते दिसायचं.
आणि ऐक ना, पाचशे रुपये आहे का थोडे?
हा दे ना तुला नंतर मग.
पाचशे रुपये दे ना. पाचशेच का?
हा मग मग किती लागत आहेत तुला?
तेवढ्या ह्याच्यात काय होतं मला? मला आता साड्या बिड्या आता सगळं तुझ्याकडूनच घ्यायचं मला.
मी तू तिकडे गेलतीस हो.
हा हा हा.
हा तर तवा तर तुझा फोन बंद होता.
अरे चुना लावला, टोपी घातली म्हणायचं, फोन खायला चालू करे मी येड्या.
हा ते खरंय म्हणायला. हा हा
मज्जा मारली गोव्याला, फुल हाफ हाफ कपडे इथपर्यंत.
अगं बाबा आईला. त्या अं, त्या तिकडच्या त्या लोकांसारखं केलं काय?
सगळं तेच केलं.
हा बाहेर देशातले येतात तिथं.
पुढच्या वेळेस आपण दोघं. हा बाहेर देशातले आणि अशी किस करायची.
हा आयो <laughs> आयो.
हा अशी करायचे लगेच किती व्हायचे मला इकडं त्यांचा पाहुणा. ऐक ना, बरं दोन तीन हजार रुपये दे ना मला.
हा बोल ना. माझ्याकडे आता सध्या कॅश नाही, फोन पे आहे तू.
हा मग फोन पे टाक, चल चल तर मला काय चलत.
हा जमन का?
हा टाक, जमन नाही रे, टाक तू. माटून तुम वाजून मा मोबाईल.
अं, सांग बरं तो आहे नंबर.
हम्म मी मी टाईप करते.
बर बर हा तू कर टाईप.
हा हम्म, ते काय म्हणते को- काय
हा. ए, माझ्याकडे तीनच आहेत, मग अडीच हजार मारतो ना, मग पाचशे राहतील.
काय तू पाचशे रुपयाची गुटवणी करतो मला.
मग देईन ना तुला दुसऱ्या ट्रिपला.
बरं ठीक आहे, चल.
हा.
हा कर. कसा चुना लावला बाबूरावला, शांताबाई म्हणते तुम्हाला.
हे बघ आलेत.
हा हा असन आले असते ना आता का, बस नको आरडू.
खोलून पाय बरं. ते आईला, अरे तू तर लगेच फीस करायला लागलीस पैसे पाठीले पाठीले बरोबर. हा.
तुला प्रेमाची भाषा काय? आले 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 बर का.
आले ना. आणि मग आयो.
अगं माझं बाबड्या यो. लय भारी.
लय भारी ना.
हा आता परत जाऊ आपण फिरायला बर का.
हा हा हा.
कधी यायचं?
जाऊ ना आता एक दोन महिन्यांनी.
आता काय करायचं तू ऐक, तू टोपी घालायची, मी टोपी घालीन, खोटं बोलून, आणि तू लोकांसमोर मला दमदाट्या करायच्या, म्हणजे कसं लोकांना आपलं कळणार नाही.
हा. हा. हा हा हा. कळणार नाही. हा हा.
हा असं करायचं.
बरोबर आहे. होय.
हम्म.
आईला फोन आला मग बायकोचा इथं पीस.
हा, गपची बस. तिला सांग.
हॅलो. हा अय, आलो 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 आलो. हा इथं चहा चहा घेऊन राहिलो हॉटेलमध्ये आहे. ए, येतो मी.
एवढं काय घाबरतो तिला?
ए भाऊ.
मग तुला मी नाही लागत का?
नाही लागतच तू बी.
मग
पण कशाला उघडं करायचं हो?
तिच्या बोलण्यावर लगेच चालला घरी मग मला सोडून.
झाकलेली मूठ सव्वा लाखाची हो, माहिती आहे तुला.
हा ते आहे, ये जाऊन. हा परत ये बरं का.
येऊ का? हा येतो येतो.
Bye.
Bye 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 bye.
<laughs> कसं येड्यात काढलं बाबड्याला, बरोबर चुना देत असते मला शांताबाई म्हणते. गेला का ग बाबड्या?
शांताबाई, ते त्या दिवशी हजार रुपये नेलते तो सरपंचाच्या बड्डेला, ते कुठे आहेत?
हो हा बस आता खाली. हा देते मी खाली तर बसा.
बड्डे नाही काय नाही, कुठे गेलती?
अहो माहेरी गेलते, आईचं दुखत होतं ठेकेदार.
ते पहिले हजार रुपये दे, मला लागत आहेत बाजार आणायला.
देते मी. तुम्ही काय एवढं काय तावा तावात येता लगी?
आणि मग बड्डेला म्हणून नेले आणि कुठं गेली फिरायला?
हा का नेलते का लाख रुपये?
एक हजार म्हणजे काय कमी आहे का?
एक हजार रुपयाची आजकाल साडी सुद्धा येत नाही भारी साडी लागते पाच हजार रुपये, माहिती आहे का?
हजार रुपयाचा पिशवी भर बाजार येतोय, हे काय आणलंय?
इथे मायापाशी बसा. हे काय आणलं आणि ते काय आणलं, आईचं दुखत हा. तुम्हाला पण घरी आई बी असेल का नाही हो? हा सांगा बरं.
आहे ना.
हे खा द्राक्षे, केळी पण आणल्या मी तुमच्या तुमच्यासाठीच आणले मी.
बड्डे म्हणून याला घातले काय पैसे?
म्हणून कोणाला तुम्हाला आवडतच नाही द्राक्षे बिंक्षे.
हा.
सीझन आला ना आता उन्हाळ्यात, म्हणलं ठेकेदारला आवडते द्राक्षे. हा मी घालते ना मायात नका काय हाताने.
खातो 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 मी खातो माझ्या हात.
हा मग असं.
शांताबाईवानीच गोड आहे.
हा बाई, आयो गोड म्हणले मला ठेकेदारले, मस्त आहे बाई.
हा.
ऐका ना बरं, या आधी केळी खा मग सांगते तुम्हाला पुढचं सांगते. तुम्ही कुठे गेलते?
येतं का दे ना.
दिसलेच नाही मला, कुठे गेलते तुम्ही?
तू गेलती का मी गेलतो?
अहो मीच गेलते, पण मला हे सांगा ठेकेदार, तुम्हाला कोणी सांगितलं नेमकं?
तो माझ्याकडे कामाला एक सखाराम आहे, तो प्यायला गेलता.
हा का? हा हा काय म्हणला
तो आल्यावर मला त्यांनी सांगितलं, ते म्हणला ती शांताबाई आहे ना भले डोक्यावर पिशवी पिशवी घेऊन आलेली.
ते सा
मग मी पळतच आलो, म्हणलं हजार रुपये दिलेत वाढदिवसाच्या निमित्ताने, ही खकान.
हम्म हम्म. म्हणजे सखीने आग लावली का माई?
आणि मग
बरं जाऊन द्या, किती खदारा जरा ना
आम्ही एक दिवस उपाशी होतो त्या दिवशी खायासाठी मटण.
खायसाठीच मरतात, मायासाठी काय माय.
मटण बनिते, बिर्याणी बनिते, बोंबील बनिते, मासे बनिते, काहीच नाही. गेलो कावळाला दडके मारून घरी कुलूप.
अहो आता माझी आई आई दवाखान्यात म्हणलं तिला भेटणं गरजेचं आहे का नाही सांगा बरं तुम्ही.
मग आम्हाला लबाड सांगितलं होतं ना वाढदिवस म्हणून.
हा ते खरं आहे, ते बोलाय मग चुकून हुकून चुकून कोणा कोणा काय होतं होतं का नाही?
हा.
मग त्याला माफ करा मला.
बर.
आणि ऐका, संध्याकाळी जेवायला या आपल्या घरी.
संध्याकाळी का?
हा मी लय भारी तुम्हाला ना मटण करते. ऐका ना, मला मटणाला पैसे नाही आहे ना, उडाले ना आईच्या दवाखान्याला घातले ना मी ठेकेदार, काय सांगू, सगळे आईला पैसे गेले, झाली भिकारी शांताबाई.
मटणाला पैसे आहेत ना? मग?
आता मला आहे ना पाच हजार रुपये द्या तुम्ही.
पाच हजार.
हा द्या ना, तुम्ही किती आवडता मला.
पहिले हजार. पहिले हजार, हे पाच हजार, सहा हजार.
हा प हा सहा हजार हा देईन टाकीन मी तुम्हाला, माझ्यावर विश्वास ठेवा.
आत आत्ता नाही, घरी आहे.
नाही नाही मला आत्ता फोन पे मारा.
फोन पे नाही वापरीत मी.
नाही मग काय कामाचे तुम्ही असे
फोन पे कळतच नाही, वापरीत नाही.
पैसे टाका तुम्ही, मी ना लगेच ना माझ्या आईला पैसे मारते फोन पे.
पैसे नाही माझ्याकडं, मी आहे ना घरी जातो, पाच हजार आणि मटण घेऊन येतो.
हा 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 का?
एक केळ खाऊन घ्या.
अहो खा ना माझ्या हाताने, माझ्या हाताने खा ना, एवढं एवढं का?
एक हा.
हा
लयच मोठी बाई, शांताबाई काय खरं नाही.
लवकर या बरं का, वाट पाहते.
हा येतो.
हा नाही मला करमायच नाही तुम्ही आले तर. नाही जाता बायकोकडं. हा गेले का? कसा ठेकेदारला चुना लावला शांताबाई, खरंच लय भारी. मस्त टोप्या घालते गाड्या शांताबाई, त्या लोकांच्या नादी लागत. हा करा स्वयंपाक आपल्याला, थापा भाकरी. आता आहे ना मटण ठेकेदार गेले आणायला, मटण करते, थोडं चहा करून पिते तवर.
शांताबाई, लावला का परत चुना?
अगं बाई, अगं अगं आली.
लावला चुना? मला हसून अजिबात बोलू नका माझ्या संग.
मग काय करू, मग कसं बोलू?
काय काय करू? शंभर रुपये पहिले काढा.
अगं शंभर रुपये एवढं? हा
हा, माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे ती, तुमच्यासाठी काय नसते. तुम्ही घेता चुना लावलं याला त्याला.
अगं बाई, माझ्या आईचं दुखत होतं, तिकडे गेलते निकिता, आणि तसंच गोव्याला गेलते.
हा हा हा, गोव्याला कशाला?
ऐक ना ऐक ना, म्हणू नको म्हणू नको कोणाला.
सगळ्यांचे पैसे गोळा करून का?
तुला नाही असे हाप हाप कपडे असे भारी पर्यंत अशी मज्जाच मज्जा निकिता. तुला घेऊन जाईन मी गोव्याला, कोणाला सांगू नको.
हा वय,
ही शांताबाई जिंदाबाद.
मी तर कधीच नाही गेले गोव्याला.
मग मी तुला जाईन ना गपचिप घेऊन, असा फुल एन्जॉय. असे लोक असे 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 बसायचे खुर्चीवर, असे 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 बरं का.
आव आव पडता माग.
हा आणि असे बसले का लगे असे बसायचे, असे मस्त बियर फियर प्यायचे. मग मला ते पाहुणे ना, मग मला नाही राहवलं, मग मी घेतली एखादी.
घेतली वय?
हा घेतली <laughs> घेतली, लय भारी एन्जॉय वाटला ग मस्त निकिता.
कसं वाटलं मग? हा का?
अगं असं रम्य वातावरण आणि ते असं समुद्राला अशा लाटा उसळायच्या, अशा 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 अशा.
हानतान तोंडावर.
हा मग ती वड्या अशा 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 चालायच्या माहितीये का? हा मी ते बसले नुसतं अशी अशी करायची बाई, नुसतं अशी उडायची मी त्या वडीत.
हा
तू येशील ना निकिता?
हा, येईन ना. मला घेऊन जा बर का, पण नक्की घेऊन जा.
हा का? अगं घेऊन जाईन ना.
जर तुम्ही मला घेऊन नाही गेला ना तिकडं, सगळा गावभर तुमचा बोबाटा करीन. असं नाक नाही ठेवायची तुम्हाला बाहेर यायला.
अगं निकिता भारीच वाटते.
पाहिजे ना.
बाय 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 बाय, मला नका लाडी उडू.
आणि तिथं जाईक ना सगळे सगळे तिथे निकिता सगळे ओ डिअर लगे असे घरच्या इकडे ये ना, असे तोंडात तोंड घालून येते.
बाय.
मला ना मला रावलंच नाही का निकिता, मला ना बाबड्याच्या काही नाही ग.
काय काय म्हणले?
कुठं काय?
अहो काय बा बाबड्या बाबड्या बाबड्या
अगं मला हा म- मला घरच्यांची आठवण आली. अगं म्हणू नको ग निकिता, चुकून गेलं तोंडातून. हा आता मग बोबाटा करशील का? तू नेणार नाही नाही तर
काय?
नेणार नाही नाही तर
नाही नाही, मला मी कुठं काय म्हणते तुम्हाला?
तू
मला काय करायचं तुमचं? कोण सांग काय सांग?
पाहून एखादा बॉयफ्रेंड भारी
नको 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 नको, मला फक्त तेवढं गोव्याला घेऊन जा.
गोव्याला घेऊन जा एकट्याला माझ.
म्हणजे कसं आहे ना, मी पण ऐश करीन थोडे हाफ हाफ चड्ड्या बिड्ड्या घालून तिकडे.
अगं येडे, एखादा जोडीदार असलं तर मजा येते अशी, असं एकट्याला मजा नाही येत. अगं येडे, मला माझी ना नुसतं जळत होती, जळत अशी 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 लो असा धूर चालला होता, असे पप्प्यान छप्प्यान गप्प्यान असं ओ डिअर ओ डिअर लगून तीनदा असंच करायचे. इकडं ते येत घरी, इकडं ते निकिता, मला ना रावलंच नाही बाई निकिता.
मला नका ना धरू तुम्ही.
पुढच्या वर्षी ना मी नक्की कोणाला ना कोणाला घेऊन जाणार आहे माझं करायला.
कोणाला?
पाहिजे मी पण एखादा फ्रेंड, मी तरी का राहू तशी मग. हा सांग बरं.
आणि याचं काय?
ती जाऊन दे, ती दे सोडून, त्याला तर दिलेलं आहे सोडून. आता तो पण घेत असं पप्प्या चिप्प्या तिकडं बायांच्या, मी कवर बसू. तुला तर माहितीच आहे घटस्फोट झालेला आहे माझा.
हा ते तर आहे.
मग काय.
ते कोणाला काय घेऊन जाय ना, मला काही घेऊन जाणार नाही, पण मला घेऊन जा नक्की. मला जर नाही नेलं तर मी काय करीन माहिती आहे ना?
हम्म. हा सांगू नको बरं का. आणि आलेल्या जीवनात ना एन्जॉय करायचा असतो, नाही तर मेल्यावर वर धुरे अशा आ. राम राम असं होतं मग, समजलं का?
हम्म.
घेऊन जाईन तुला मग, पण फक्त आहे ना हे बाबड्याचं जे बोलले ना ते व्हायरल करू नको गाड्या माझं.
हा हा. हम्म, म्हणजे नक्कीच लपड आहे.
हा काय काय म्हणली?
अं, कुठं काय? काय नाही म्हणलं.
हा चहा बी करते आता, मटण सांगितलेलं आहे ते एक जणाला आणणार ठेकेदारला.
हम्म. मटण आहे का?
हा
खरं आहे का पण आज
अगं खरं आहे ना बाई निकिता, तुम्ही लेकरासारखी ना, खरं आहे.
का खोट?
गेलेत ना ते ठेकेदार, आलं का शिजून चांगलं मस्त भाजी चपात्या बोंबील चटणी सह करून घाल शांताबाई.
मग एक काम करते मी, त्यावर थोडं माझं काम पडलेलं आहे ते उरकून परत येते.
हम्म लवकर ये.
हा पण नक्की माझ्यासाठी करून ठेवा, पीस ठेवा थोडे साईडला.
ठेवीन ग निकिता, लेकरासारखी ना, जाय तू, तू नको टेन्शन घेऊ, आम्हाला व्हायरल नको राहते बाबा गोव्याचा.
हा हा हा, आणि गोव्याचं लक्षात ठेवा.
हा आता निकिताला ना, निक्कीला आहे ना, कुत्रीला बोल बच्चा मारावं लागतो हिला उरा हिला.